नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव आपल्या नवीन चॅनेल भक्तिमार्ग या चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. आपला आजचा विषय, पूजा करताना अडथळे का येतात, सविस्तर मार्गदर्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझं हे नवीन चॅनेल आहे, तर सर्वांना विनंती आहे की माझ्या या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनेक जण देवसेवा म्हणजे फक्त दिवा, अगरबत्ती, पूजा एवढंच समजतात, पण देवसेवा म्हणजे अंतःकरण शुद्ध ठेवणे, विचार शुद्ध ठेवणे आणि आचरण शुद्ध ठेवणे. जेव्हा हा अर्थ न कळता सेवा केली जाते, तेव्हा अडचणी सुरू होतात. 2. श्रद्धा आणि विश्वास कमी असणे. सेवा करताना मनात शंका असतील, खरंच काही होईल का, तर तीच शंका अडथळा बनते. देव विश्वासावर चालतो, चाचण्यावर नाही. 3. अधीरपणा. आज सेवा सुरू केली आणि उद्याच फळ पाहिजे ही अपेक्षा अडचण निर्माण करते. देव वेळ पाहतो, आपली पात्रता पाहतो. 4. अहंकार. मी पूजा करतो, मी मोठा भक्त आहे, हा भाव आला की सेवा थांबते. अहंकार म्हणजे देव आणि भक्तामधील मोठी भिंत. 5. सातत्याचा अभाव. कधी सेवा, कधी विसर अशा नियमित सेवेने शक्ती निर्माण होत नाही. देवसेवा सातत्य मागते. 6. नकारात्मक विचार. सेवा करताना सतत भीती, राग, दोष, मत्सर असे विचार असतील तर तेच अडचणीचे कारण बनतात. 7. घरातील अशुद्ध वातावरण. घरात सतत भांडण, वाईट शब्द, अपमान, दारू व्यसन असेल तर देवसेवा अडचणीत येते. 8. चुकीचे मार्गदर्शन. कोणाच्याही सांगण्यावरून मंत्र, उपाय, पूजा केल्यास त्रास होऊ शकतो. गुरुशिवाय मार्ग कठीण होतो. 9. पूर्वसंचित कर्म. काही अडचणी या जन्मातल्या नसून मागील कर्मामुळे असतात. सेवा ही कर्म शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. 11. नियम न पाळणे. स्वच्छता, वेळ, शुचिर्भूतपणा न पाळल्यास सेवा प्रभावी राहत नाही. 12. खोटं वागणं. बाहेर भक्ती, आत पाप, हे देव स्वीकारत नाही. 13. अतिलोभ. सेवेचा उद्देश फक्त पैसा, यश, भोग असेल तर अडचणी येतात. 14. संयमाचा अभाव. देव भक्ताला आधी संयम शिकवतो, मग कृपा करतो. 15. निंदा. इतर देव, गुरु, भक्त यांची निंदा केल्याने सेवा निष्फळ होते. 16. श्रद्धेपेक्षा दिखावा. फक्त लोकांना दाखवण्यासाठी सेवा केल्यास अडचणी वाढतात. 17. मनाची अस्थिरता. पूजा करताना मन भटकत असेल तर शक्ती तयार होत नाही. 18. चुकीचा आहार. अति तिखट, मांस, मद्य, नशा यामुळे साधनेत अडथळे येतात. 19. वेळेचा अपमान. देवासाठी वेळ नाही, पण इतर सगळ्यांसाठी वेळ आहे, हे चुकीचं आहे. 20. सेवा म्हणजे व्यवहार समजणे. देवाशी सौदा केल्यास सेवा टिकत नाही.
21. गुरु आज्ञा. गुरूंच्या शब्दांकडे दुर्लक्ष केल्यास देवसेवा थांबते. 22. भीती, भूत, करणी दोष याची अति भीती हीच अडचण बनते. 23. अतिमाहिती कमी. साधना ऐकतो खूप, करतो कमी, त्यामुळे अनुभव येत नाही. 24. संयम न ठेवणे. मंत्रजप. मंत्र म्हणजे खेळ नाही, नियम पाळले नाही तर त्रास होऊ शकतो. 25. देवांवर पूर्ण भार न सोडणे. अर्धा देवावर, अर्धा स्वतःवर, त्यामुळे मन तुटलेले राहतात. 26. सेवा म्हणजे कर्तव्य न समजणे. सेवा ही जबाबदारी आहे, हौस नाही. 27. सतत तुलना. तो भक्त पुढे गेला, मी नाही, ही तुलना अडचणी वाढवते. 28. शुद्ध भावनेचा अभाव. देव भाव पाहतो, साहित्य नाही. 29. आत्मपरीक्षण न करणे. चूक स्वतःत शोधली नाही की अडचण टिकते. 30. क्षमा न करणे. मनात राग ठेवून केलेली सेवा निष्फळ ठरते. 31. देवांवर अतिविश्वास. अडचण आली की देवाला दोष देणे ही मोठी चूक आहे. 32. सेवेत गर्व. माझ्यामुळे देव मोठा आहे असा भाव आला की पतन सुरू होते. 33. नियम तोडून सेवा. एक दिवस उपवास, दुसऱ्या दिवशी भंग, हे चुकीचं आहे. 33. देहबुद्धी. फक्त बाह्य देहाची पूजा नाही, आत आत्मा विसरला जातो. 35. देवाकडे मागणं जास्त, आभार कमी. मागणं जास्त, त्यामुळे अडचणी येतात. 36. सेवेला हलकं समजणे. देवसेवा म्हणजे खेळ नाही, ती तपश्चर्या आहे. 37. मन, वाणी, कर्म एकसारखं नसणं. जे बोलतो, जे करतो, जे विचारतो हे वेगळं असेल तर त्रास होतो. 38. श्रद्धेची परीक्षा. अडचणी म्हणजे शिक्षा नाही, ती परीक्षा असते. 39. देवाची कृपा ओळखता न येणे. कधी अडचणीतून वाचणं हीच कृपा असते. 40. नकारात्मक लोकांचा संग. चुकीचा संग साधना तोडतो. 41. संयम सुटणे. जरा अडचण आली की सेवा सोडणे ही मोठी चूक आहे. 42. देवाच्या मार्गावर अडथळे हे संकेत. अडचणी म्हणजे मार्ग चुकलाय का हे तपासण्याचा इशारा असतो. 43. देव सर्व काही देतो, पण वेळेवर, आपण ठरवलेल्या वेळेवर नाही. 44. भक्ती आणि जीवन वेगळं ठेवणे. भक्ती जीवनात उतरली नाही तर अडचणी राहतात.
45. सेवा म्हणजे समर्पण. मी काही नाही, तू सर्व आहेत, हा भाव आला की अडचणी कमी होतात. 46. देव भक्ताला घडवतो. अडचणी म्हणजे घडण आहे, तोडण नाही. 47. श्रद्धा वाढली की संकट लहान वाटतं. देव बदलत नाही, भक्त बदलतो. 48. देव शांततेची परीक्षा घेतो. शांत राहिला तर कृपा जवळ येते. 49. सेवा चालू ठेवणे हाच उपाय. थांबू नका, मागे हटू नका. 50. शेवटचा संदेश. देवसेवेत येणाऱ्या अडचणी म्हणजे अपयश नाही, त्या कृपेची पायरी आहेत. श्रद्धा, संयम, सातत्य ठेवलं तर देव स्वतः मार्ग मोकळा करतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला इथंच समाप्त करूया. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश.